अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे. बघा, आज आहे गुरुवार, पण उद्याच्या शुक्रवारी म्हणजे आजपासून आपण बरेचसे जण ही सेवा करतात. श्रावण महिना हा अतिपावन पवित्र असा महिना आहे, कारण ह्या महिन्यात आपण ज्या काही सेवा, उपासना, व्रत पारायण आणि ज्या काही गोष्टी करतो त्याचं आपल्याला भरपूर पद्धतीने पुण्यफळ मिळतं, आपले कर्म चांगले होतात आणि त्याचबरोबर जे काही व्रत, वैकल्य, पारायणे आपण ह्या महिन्यात करतो त्याचं पुण्य हे आपल्याला जास्ती पटीने असं मिळत असतं असं म्हटलं जातं. कारण श्रावण महिना हा अतिपवित्र महिना आहे. ह्या महिन्यात आपल्याला शंकराची आपण ह्या महिन्यात सर्व देवी देवतांची पूजा करू शकतो, म्हणजे शंकराची पूजा करू शकतो, विष्णू भगवानांची पूजा करू शकतो, त्याचबरोबर महालक्ष्मीची, अन्नपूर्णा मातेची, म्हणजे भरपूर बघा शनिवारी सुद्धा मारुतीची, म्हणजे अशा ह्या श्रावण महिन्यात दर एक वाराला एका आपण म्हणतो ना की प्रत्येक वाराला एका विशिष्ट अशा पूजेला महत्त्व आहे. त्याचबरोबर आता पहिला शुक्रवार हा श्रावण महिन्याचा येत आहे. बरेचसे जण श्रावण महिन्यात जे जिवतीच्या फोटोची पूजा करतात, जिवतीची जी पूजा करतात म्हणजे जिवतीचा फोटो म्हणजे हा फोटो जो आहे या फोटोची जी पूजा करतात ते शुक्रवारपासून करतात. आणि बऱ्याचशांच्या घरी म्हणजे आमच्याही घरी हा फोटो जो आहे तो नागपंचमीच्या दिवशी आपल्या देव्हाऱ्याजवळ एखादी भिंत असेल तर भिंतीजवळ लावला जातो. किंवा आता मी ही फ्रेम कायमची बनवून ठेवलेली आहे की दरवेळेस काय होतो तो भिंतीला चिटकवायचा आणि मग तो फोटो परत इकडे तिकडे पडणार, खराब होऊन जाणार, मग ते पायंदळी येतो, फाटून जातं, काही होतं. मग त्याच्यामुळे एकच फोटो मी करून ठेवला, फ्रेम करून ठेवला. पण हा फोटो फक्त आणि फक्त श्रावण महिन्यातच वापरला जातो. एरवी वर्षभरात हा फोटो बघू नये असं म्हटलं जातं. त्यामुळे या फोटोला मी माळ्यावरती व्यवस्थित झाकून ठेवून देते, ज्याच्याने फक्त श्रावण महिन्यातच आपण या फोटोला काढतो. तर मी आत्ताच हा व्हिडिओ करण्यापूर्वीच हा फोटो काढलेला आहे, कारण उद्या शुक्रवार आहे आणि शुक्रवार म्हणजे जिवतीची पूजा आपल्याला करायची आहे. गुरुवारपासून पण सुद्धा बरेचसे जण याची पूजा करतात. म्हणजे असं म्हटलं जातं की ह्या फोटोमध्ये अगदी बुध, गुरु, त्याचबरोबर नागनरसोबाची पूजा, नरसिंह भगवानांची पूजा, बृहस्पती यांची सगळ्यांची पूजा दरवारी कशी करायची असं सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे बरेचसे जण म्हणजे श्रावण महिन्याची सुरुवात झाली की पहिल्याच दिवशी फोटो काढतात आणि जेव्हा पोळा येतो, पोळा यायच्या अगोदर ह्या फोटोला ठेवून दिलं जातं पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवून किंवा बरेचसे जण गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून हा जो फोटो आहे पोळ्याच्या आधी काढून ठेवला जातो. तर आता ह्याचं काय करायचं आहे, कसं करायचं आहे, काय पूजा करायची आहे हे मी तुम्हाला सांगते. बरेचसे जण भिंतीला चिटकवतात, बरेचसे जण छोटीशी फ्रेम करून आणतात. मी एवढा फोटो होता, माझ्याकडे ही फ्रेम अवेलेबल होती म्हणून मग मी ही फ्रेम लावून ठेवली. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी फोटो, ह्या जो फोटोला आपल्याला एका ठिकाणी मांडायचं आहे, एका ठिकाणी ठेवायचं आहे.
आणि त्यानंतर ह्याला व्यवस्थित आता पुसून घ्यायचं आहे. जेव्हा उद्या शुक्रवारी आपण एखाद्या चौरंगावर म्हणजे तुमच्या साईडला, तुम्ही देवघराच्या साईडला सुद्धा हे ठेवू शकता. पण शक्यतो काय होतं ना, आता आपण ह्या श्रावण महिन्यात बरीचशी पारायण करणार आहे, तर आपल्या घरात एवढी जागा नसते. तर तुम्ही महिनाभर हा फोटो ठेवणार आहे तर तुम्ही एखाद्या ठिकाणी तो लटकवू शकता, कुठेतरी म्हणजे भिंतीला लावू शकता. कारण चौरंगावर मांडून ठेवणं म्हणजे जर का तुमच्या घरात भरपूर स्पेस असेल तर तुम्ही याचा एक चौरंग, मग तुम्ही नंतर गुरुचरित्राचं पारायण करणार आहे, तुम्ही बरेचसे जण नवनाथ पारायण करणार आहात, बरेचसे जण म्हणजे वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपल्या श्रावण महिन्यात घडत असतात. त्यावेळेस मग ह्याचा एक चौरंग, परत दुसरा चौरंग, असे किती आपण मांडणार. त्यामुळे हे तुम्ही वरती देवघराच्या वर किंवा साईडला कुठेही ठेवला तरीही चालेल. पण रोज ह्याची कापसाच्या वस्त्रांनी पूजा, आगाडा दुर्वानी पूजा आणि गंध लावून याची पूजा आपल्याला रोज करायची आहे. त्याचबरोबर शनिवारी मुळा व्हायचा असतो, काकडी व्हायची असते. काकडी आणि मुळ्याचा नैवेद्य सुद्धा आपल्याला शनिवारी दाखवायचा असतो. शुक्रवारी जिवत्यांची पूजा म्हणजे आपल्याला सुवासिनी स्त्रियांना बोलवायचं असतं. खडीसाखर, फुटाणे, चणे त्यांना द्यायचे असतात, साखरेने त्यांची ओटी भरायची असते. आणि दर शुक्रवारी हे तुम्हाला करायचं असतं. बरेचसे जण दर शुक्रवारी पूर्णाचा नैवेद्य दाखवतात, कोणी कोणी पूर्णाच्या दिव्याचा नैवेद्य दाखवतात. तर तुमच्या घरात ज्या पद्धतीची परंपरा आहे, मी असं म्हणणार नाही की तुम्ही ह्याचा व्हिडिओ बघितला, त्याचा व्हिडिओ बघितला, माझा व्हिडिओ बघितला आणि जे मी सांगतेय ते तुम्ही करा. कारण बऱ्याचशा ताईंनी असं विचारलं होतं की ताई आमच्या घरी नागपंचमीलाच हा फोटो ठेवला जातो, तर नागपंचमीपासनं मी ठेवते, तर मग मी आता उद्यापासनं ठेवू का? तर मी त्या ताईंना विनंती करेल की ताई तुमच्या घरात ही परंपरा आधीपासनं लागू झालेली आहे की तुम्ही तो फोटो नागपंचमीपासनं ठेवतात. माझ्या घरात सुद्धा ह्या ज्या फोटोची जी पूजा आहे ही नागपंचमीलाच ठेवून करतात, पण बरेचसे जण शुक्रवारी सुद्धा ठेवतात. बघा, ठेवलं तर चांगलंच आहे आणि नाही जरी ठेवलं नागपंचमीपासनं केलं तरीही अतिउत्तम, काही हरकत नाही. कारण आपल्याला पिरियड्समध्ये वगैरे ते तर शिवल्या जात नाही, कारण ते 5 दिवस आपल्याला सोडून द्यायचे असतात. तुम्हाला वाटत असेल नागपंचमीच्या जवळपास माझे पिरियड्स येते, माझे काही घरातल्या कोणाचे पिरियड्स येतात, तर तुम्ही शुक्रवारपासून जरी स्थापना केली तरीही चालेल. स्थापना कशी करायची आहे, तुमच्या देवाऱ्याच्या जवळपास जागा असेल, देवाऱ्यावरती जागा असेल, भिंतीवर कुठे खिळा वगैरे असेल तर तिथे तुम्हाला तो फोटो लावायचा आहे. व्यवस्थित रोजच्या रोज पूजा करायची आहे, गंध लावायचा आहे, उदबत्ती ओवाळायची आहे, दिवा ओवाळायचा आहे. रोजच्या रोज तुम्हाला जे कापसाचं वस्त्र असतं ते वस्त्र अर्पण करायचं आहे. ते वस्त्र म्हणजे कसं वस्त्र हवं, ते वस्त्र म्हणजे पूर्ण तुमचं इथून असा जाऊन गेला पाहिजे, पूर्ण त्याचा हार म्हणून तुम्हाला घालायचा आहे. आगाडा दुर्वाची माळ तुम्हाला घालायची आहे. आगाडा दुर्वाची माळ श्रावण महिन्यात आपल्याला मिळतेच मिळते, त्यामुळे त्याची माळ तुम्हाला घालायची आहे. आणि त्याचबरोबर अजून थोडी माहिती आहे मी तुम्हाला सांगते जिवत्या नाग नरसोबाची. तर असं म्हटलं जातं की श्रावण महिन्यात सुवासिनी स्त्रिया जिवतीची पूजा दर शुक्रवारी करतात. तर छापील नाग नरसोबाचे चित्र जे आहे, हे जे चित्र आहे हे मिळतात, त्याची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागचित्राची पूजा व 4 शनिवारी नागनरसोबाची, 4 बुधवारी बुधाची पूजा व गुरुवारी बृहस्पतीची पूजा केल्याचं ह्यामध्ये उल्लेख आहे. तर बघा ह्याचा अर्थ काय आहे, बघा ह्या फोटोचा अर्थ काय आहे, हा फोटो कशासाठी आहे, तर 4 शनिवारी नरसोबाची पूजा, नागपंचमीच्या दिवशी नागचित्राची पूजा, 4 बुधवार श्रावण महिन्यातले 4 बुधवार बुधाची पूजा, 4 गुरुवार बृहस्पतीची पूजा. कारण इथे तुम्ही बघू शकता इथे बृहस्पतीचा चित्र आहे, बुधाचा चित्र आहे. बघा बुध, बृहस्पती, त्यानंतर जिवत्या, नाग आणि नरसिंह, नरसिंहाची पूजा. अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा करायची आहे. प्रत्येक पूजेच्या वेळी कापसाची गजमाळ व आगाडा दुर्वा याची माळ वाहतात, तर ती वाहायची आहे आपल्याला प्रत्येक पूजेच्या वेळी. म्हणजे दररोज दर शुक्रवारी जिवत्यांची पूजा, म्हणजे शुक्रवारपासनं उद्यापासनं तुम्हाला पुरणाचा नैवेद्य व आरती करतात असं म्हटलं जातं. पण तुम्हाला जमेल तर तुम्ही पेढ्याचे दिवे करू शकता, पेढ्याचा नैवेद्य दाखवू शकता, पिवळे पेढे तुम्ही दाखवू शकता. पिवळ्या रंगाला महत्त्व आहे शक्यतो, त्यामुळे पुरणाच्या ऐवजी तुम्ही पिवळे पेढे त्याचे दिवे घ्यायचे, ते ओवाळायचे आणि ते तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता. सुवासिनी व लेकुरवाळी स्त्री सवाष्ण म्हणून या दिवशी बोलवली जाते. ती तुम्ही 2 बोलवू शकता, 5 बोलवू शकता, 7 बोलवू शकता, तुमच्या मनाप्रमाणे कितीही, एक जरी आली तरीही चालेल, काही हरकत नाही, तिला बोलवले जाते. संध्याकाळी सुवासिनींना हळदी कुंकवास आमंत्रण देऊन दूध, साखर व फुटाणे देतात. मुलाबाळांच्या सुखरूपतेसाठी जिवतीची पूजा करण्याची पद्धत आहे. तर ह्या फोटोची तुम्हाला पूजा जी आहे शुक्रवारी तर आवर्जून करायची आहे. शुक्रवारी तुम्हाला जिवतीची कथा वाचायची आहे, जिवतीची आरती करायची आहे आणि त्यानंतर संध्याकाळी एक सवाशीण असू दे किंवा एक लेकुरवाळी असू दे किंवा एक छोटी मुलगी जिला अजून अडचण आलेली नाहीये त्या मुलीची साखरेने ओटी भरायची आहे आणि किंवा तिला साखर द्यायचं आहे, दूध साखर द्यायचं आहे आणि तिला फुटाणे म्हणून तिला नैवेद्य दूध साखर फुटाणे तिला खाऊ घालायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दर शुक्रवारी ही पूजा करायची आहे. ही आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या रक्षणासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा हा दिवस आहे शुक्रवार. आणि त्याचबरोबर आपल्या मुलांवर कुठल्याच प्रकारचे त्रास आपल्या मुलांवर होऊ नये, त्यांचं रक्षण व्हावं यासाठी सर्व स्त्रियांनी आपल्या मुलांसाठी शुक्रवार म्हणजे जिवतीची उपवास करण्याची पद्धत आहे. तर ज्यांना कोणाला उपवास जमत असतील ते जिवतीचे शुक्रवार करू शकता. त्यामध्ये तुम्हाला संध्याकाळी उपवास सोडायचा असतो आणि ज्यांना कुणाला जमत नाही त्यांनी फक्त संध्याकाळी ही पूजा केली तरीही चालण्यासारखं आहे. तर हा फोटो ज्यांच्या घरात शुक्रवारची स्थापना आहे त्या दिवशी शुक्रवारी करू शकतात. आणि ज्या कोणत्या ताईंना प्रश्न होता की शुक्रवारी स्थापना करायची की नागपंचमीला करायची, तर त्याचंही उत्तर तुम्हाला मिळालं असेल. त्यामुळे केली अतिउत्तम, नागपंचमीला केली त्याहूनही काही हरकत नाही, कारण जिवतीची पूजा ही फक्त म्हणजे फक्त ह्या जिवतीची पूजा तुमची शुक्रवारी होते, त्यामुळे शुक्रवारच्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या फोटोची स्थापना करू शकता, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने या शुक्रवार श्रावणातल्या शुक्रवार म्हणजे जिवतीची माहिती तुम्हाला मिळाली असेल आणि तुम्हाला त्याबद्दल काही अजून शंका असतील तर तुम्ही नक्कीच मला विचारू शकता. काही प्रश्न असतील तर लगेच विचारा, त्याचं उत्तर मी लवकरच द्यायचा तुम्हाला प्रयत्न करेन. परत भेटूया. श्री स्वामी समर्थ.